इकडे घ्यायची आणि त्याचं असं बारीक भोगा करायचा. बारीक भोगा करून आणि मग आता आपण फडकं लावायचे वरून. फडकं लावून झालेले आहे आपल्याला बघा. आणि इथे बीड आहे, या बीड आता मासे आतमध्ये जातील आणि इथं आपण मांडून ठेवणार आहेत. हे बघा. आपलं असं मांडून झालेले 5 ते 10 मिनिटांना आपण काढून पाहू किती मासे उरतात त्यांना, त्याच्यामध्ये किती मासे जातात. हे बीड आहे. जास्त सुटलं एक एक मासा. भरपूर असे गेलेले आहेत मासं. ते बघा. हे बघा, एक एक जाळ सुटले आतमध्ये. ते बघा, गेली दोन. आपण पाहू शकतो 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याला काढून बघूया, काढून पाहू किती मासे गेलेत. भरपूर असे मासे गेलेले आहेत हे.
हा जो मासा आहे ना कडू लागतो आपल्यास, खाय लागलो पण, त्याच्यामुळे हा परत पाण्यात सोडून द्यायचा हा मासा आणि फक्त मोरे मासे घ्यायचे.